तर मित्रांनो, चोराचं काही वय नसतं बरं का. हे बघा आता, ही माणूस, म्हातारा माणूस, ह्याचं काही वय आहे का चोरी करायचं, मला सांगा. ह्याच्या घरी फॉर्च्युनर गाडी आहे बघा आणि ह्यानं ही फ्रेम चोरली आहे बघा. काय सांगायचं आहे, या माणसाला वय नसतं बरं का चोरी करायला. ही बघा, हो आला इथं. आमची माणसं शिबिरला गेली होती. मग ह्यांनी काही पेशंट आणला नव्हता, हा विचाराय आला होता. मग त्याला मी पॉम्पलेट दिलं बरं का, की बाबा येताना तू फोन करून ये, म्हणजे तुझा हेलपाटा होणार नाही. मी सुद्धा चेक करतो म्हणलं, तर तो काय म्हणला की मी नंतर येतो. चालेल ये म्हणलं. आणि मी त्याला आपलं पॉम्पलेट दिलं घडी घालून व्यवस्थित बरं का. मग मी माझा आपला चष्मा लावला डोळ्यावर, कारण मला सुद्धा नंबर आहे, डोकं दुखतं माझं सुद्धा आदनंमधनं, त्यामुळे मी लावतो काय क्लिअर. तर तुम्ही बघा, पण मी आपलं आता ह्याला काम झालं म्हटलं, आता मोबाईल घेतला हातात, मोबाईल बघत बसलो. माझं काहीतरी एडिटिंग चालू असेल किंवा काहीतरी बघत असेल मी, पण मी त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत होतो. आता त्यांना पॉम्पलेट दिलं, ते जाणार होते, पण त्याची गारीवानी नजर इकडं तिकडं बघायची. बघा आता, बघा आता ह्या डाव्या कोपऱ्यात का ना हे बोर्ड धावतोय का मी, इथं इथे एक फ्रेम ठेवलेली आहे मी, पण आता तो फ्रेम मी चष्मा बनवताना यूज करतो. आता हे बोलत बोलत मी त्याला सर्व माहिती सांगितली, मी आपलं मोबाईल बघत बघत त्याला माहिती सांगितली आणि तो आता निघायच्या उद्देशानं, आणि त्याचा चेहरा पण तुम्ही बघा नीट, हे बघा. आणि आता त्याच्या ध्यानात आलं की आपण पाणी पिऊन जावं, लांब ना आलोय, लांब जायचं आहे, गड्यानं पाणी प्यायला. आता बघा असं, आता हे आमच्या आजोबापेक्षा म्हातारा आहे, तर काय बघा आता इथली बाटली घेतली पाणी. आता बघा तुम्ही फक्त बघा बघा की चोर चोरी कसा करतो. आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो की नाही बाबा, काय कॅमेरेसुद्धा लावून चार कोपऱ्यात चार कॅमेरे आहेत मित्रांनो, तुम्ही बघा हे. आयला हे काय हे चोर बघा. हे चूक माझी होती मित्रांनो बरं का, मी दुर्लक्ष केलं, कारण बघा पेशंट कोणचा कसा येईल ह्याची काही सुद्धा गॅरंटी नसते. मी दुर्लक्ष केलं, मी माझा मोबाईल बघत बसलो होतो, आदनमधनं माझं लक्ष वरती होतं, पण पेशंट असं ह्या इतक्या लास्टच्या लेवलला जाईल हे मला माहिती नव्हतं बरं का. आता हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे 7 तारखेचा व्हिडिओ आहे. बघा, बाटली पाणी प्यायला तो आणि बाटली ठेवली तिथं आणि माझ्याकडे बघतोय तो बरं का. तो का तो बघा कसं बघतोय. मी काय करू, हळूच उजव्या हाताने चष्मा उचलला बरं का. तो का आता चष्मा त्यांनी हातात धरलाय आणि मी आपलं पेशंट पाणी पितोय बघतोय, जाऊ द्या म्हटलं पिऊ द्या पाणी, म्हाताऱ्या माणसांना काय हो. पण म्हातारी माणसांचे डोके इतके खतरनाक चालतात बाबो.
काटा लगा. बघा, हळूच पिशवी घेतली, झटक्यात पिशवीत चष्मा टाकला, विषय खलास, गायब, छू मंतर. तर मित्रांनो, ही चोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट केली पाहिजे बरं का, कारण चोराचं काही वय नसतं.